काय पाहुणं लय निवांत बसलात?
काय खरंय?
काय डोंगर कोसळला काय तुमच्या?
काय गाडीला पैसे नाही साधं काय नाही, सगळा कारभार आहे बायकोच्या हातात.
एवढं का नाराज बसलात?
काय करता?
हा मग
काय नुसतं काम करायचं गोरावानी, काय काय उपयोग आहे? वाईटावाडी.
वहिनी काहीच पैसे देत नाहीत का तुम्हाला?
अजिबात नाही. काही पैसे आला दुधाचा पगार आला सगळा आला तिच्याकडे.
अहो मग अवघड काय आहे त्याच्यात? पैसेच पाहिजे ना तुम्हाला.
हा.
अहो बायांकडून पैसे कसे काढायचे ही कला तुम्हाला माहित नाही अजून.
काय करायचं नेमकं?
सांगतो ना मी सांगतोय तसं करायचं फक्त.
बरं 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 बरं. तुम्हाला थोडंफार.
हा आला हा म्हणायचं.
बरं.
वहिनी इकडे या, इकडे या.
आले आले.
गंमत बघा.
काय भाऊजी?
अहो इकडे या, इकडे अलीकडे या. हे बघा आता गणपती बसवायचा आपल्याला वस्तीवर.
हा.
तर गणपती बसवायला वर्गणी गोळा करतोय, पण यंदा असं ठरलंय की जो जास्त वर्गणी देईन ना त्याला पहिल्या दिवशीची आरती त्या माणसाच्या हातून करायची.
हम्म. हा. हा.
बघा भाऊ मग कसं काय वाटत.
करायची का?
हा मग किती देता तुम्ही बोला, काय 10-20 रुपये तुम्हाला द्यायचे ते द्या.
हम्म.
आणि आता ते शेजारचे आपले ठामा काकू आहे का, तिने 500 रुपये दिली वर्गणी, मग तिच्या हातूनच करावं लागणार आरती, आता काय इलाज नाही.
हा. 500 रुपये? तिथं मी 500 रुपये देते काय?
दिलेत त्यांनी 500.
ती काय 500 रुपये देते? मी देते ना 1000 रुपये. माझ्याच हातून आरती झाली पाहिजे.
हा 1000 रुपये?
हा का? हा, मीच देते 1000 रुपये. हा का? माझ्याच हाताने आरती झाली पाहिजे.
अरे वा वा वा, मग आरती तुमच्याच हातून होणार आता, काळजीच करू नका तुम्ही.
हा. मग काय? हा, मग माझ्याच हातून झाली पाहिजे.
हा बिंदास बिंदास जा तुम्ही आता.
हा. हा, जाते मी. माझ्याच हातून झाली पाहिजे आता आरती. मीच करणार.
अरे वा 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 वा.
कस काय गंमत आहे?
मानलं मानलं.
काय राव तुम्ही, अहो बायांचं काय किती बुद्धी चलती ती आपल्याला कळायला पाहिजे ना.
नाही नाही नाही, तुम्हाला गुरु करून घ्यावा.
हा <laughs> परत काय अडचण आली तर मला सांगायचं.
बरोबर आहे. हा. जाऊ द्या, तुम्हाला राहू द्या पैसे, मग काय.
नाही मला नको, मला नको.
बरं बरं, चालतं.
अहो असं रोज किती काय टाकीतोय मी, बायांना बुद्धी किती मला माहिती आहे ना, त्यांच्याकडून कसे काढायचे पैसे ते.
आपलं म्हणत होतं असं. म्हणावं लागतं असं.
हा हा असं नाराज बसू नका परत.
नाही नाही नाही, आता काही नाही, आता असं.
हा.